आणि म्हणून आपण पॉलिसी आणली की sugar cane juice to ethanol direct बनवा. थोडं यावर्षी इलेक्शनच्या काळामध्ये साखर शॉर्टेज होतं, थोडी पॉलिसी बदलली, थोडा त्रास झाला आहे, पण इलेक्शन नंतर ती पॉलिसी बदलणार आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साखर यालाही पण चांगला भाव मिळणार आहे. जर ब्राझीलमध्ये नापिकी झाली तर परिचारक साहेबांच्या चेहऱ्यावर हास्य राहतं आणि ब्राझीलमध्ये उत्पादन वाढलं का साखर कारखान्यावाले घुमटल्यासारखे करतात, कारण भाव मग 22 रुपये 24 रुपयावर येतो. आणि म्हणून आपल्याला क्रॉप पॅटर्न बदलवला पाहिजे. आज आपल्या देशामध्ये साखर सरप्लस आहे, मका सरप्लस आहे, गहू सरप्लस आहे, तांदूळ सरप्लस आहे. पंजाब हरियाणामध्ये आपण तांदूळ रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर ठेवतो, पावसाळ्यात ओला होतो, कारण त्या ठिकाणी तांदूळ ठेवायला गोडाऊन नाही आहे. आणि आपल्याला हे करत असताना क्रॉप पॅटर्नमध्ये खाद्यतेलाची कमी आहे. आपल्या देशामध्ये 1.5 लाख कोटी रुपयाचं खाद्यतेल आपण आयात करतो.